सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे TS Spoken Classes या आपल्या चॅनलवर. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण that इजपासून Sentence formation कसे करायचे ते शिकलोत आणि मला आशा आहे की तुम्ही त्याची प्रॅक्टिस नक्की करत असाल, किंबहुना ती प्रॅक्टिस तुम्ही करायलाच पाहिजे. जोपर्यंत दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही त्या सेंटेन्सेसचा उपयोग करत नाही तोपर्यंत फ्लुएंटली इंग्लिश तुम्ही बोलू शकत नाही. म्हणून मी नेहमी तुम्हाला हेच सांगते की प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस केल्यानंतरच फ्लुएंट इंग्लिश बोलता येते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आपण दॅटपासून क्वेश्चन्स कसे तयार करायचे ते शिकणार आहोत. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण that is positive sentence, that is not negative sentence अशा प्रकारच्या सेंटेन्सेसची प्रॅक्टिस केलीत, अशा प्रकारचे सेंटेन्सेस आपण शिकलोत. पण आज आपण दॅटपासून क्वेश्चन्स कसे तयार करायचे ते शिकणार आहोत. Is that a bank? ती बँक आहे का? असा आपल्याला प्रश्न विचारायचा आहे. Is that a bank? ती बँक आहे का? Is that a room? ती रूम आहे का? Is that a room? आणि हो, ज्या वेळेला तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल त्यावेळेला ती सेंटेन्सेस नोटबुकमध्ये लिहायचीच आहेत, पण त्याचबरोबर ती सेंटेन्सेस बोलूनसुद्धा पाहायची आहे, जेणेकरून तुम्हाला ती सवय पडेल, इंग्लिश सेंटेन्सेस बोलायची सवय पडेल. की त्यावेळेला ती सेंटेन्सेस तुम्हाला बोलूनसुद्धा पाहायची आहे, जेणेकरून त्याची तुम्हाला सवय होईल. Is that my cap? Is that my cap? ती माझी कॅप आहे का? Is that a marker? तो मार्कर आहे का? Is that dog's picture? Is that dog's picture? ते कुत्र्याचं चित्र आहे का? अशा पद्धतीने सेंटेन्स तयार करायचे.
Is that horrible? Is that horrible? ते भयंकर आहे का? तर that is पासून क्वेश्चन्स कसे तयार करायचे हे आज आपण शिकलोत. अशाच प्रकारच्या सेंटेन्सेसची किंवा अशाच प्रकारच्या क्वेश्चन्सची आपल्याला घरी प्रॅक्टिस करायची आहे. आणखी काही सेंटेन्सेसची प्रॅक्टिस आपण करून पाहूयात. Is that bad? Is that okay? Is that fine? Is that horrible? अशाच प्रकारच्या सेंटेन्सेसची प्रॅक्टिस तुम्ही करून पहा. त्याचबरोबर या व्हिडिओचा फायदा इतरांना होईल या हेतूने हा व्हिडिओ तुम्ही इतरांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा त्यांना सुद्धा फायदा होईल.